शुभ उपस्थितीमध्ये खेड तालुक्यामध्ये एक आगळा वेगळा कार्यक्रम सरपंच परिषद महाराष्ट्र राज्याच्या वतीनं ग्रामसंवादच्या रूपानं संपन्न होत आहे आणि त्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले नुकते ज्यांचं आता हे झाले ते प्रांतसाहेब असतील, आपले गटविकास अधिकारी असतील, आमचे राज्याचे सन्माननीय अध्यक्ष दत्ताभाऊ काकडे असतील, आमचे टेमगिरे साहेब असतील, खेड तालुका सरपंच परिषदेचे अध्यक्ष मनोहरभाऊ पोखरकर असतील, आमच्या सरपंच टोपेताई सोनलताई टोपे असतील, त्याचबरोबर व्यासपीठावरील सर्वच प्रमुख मान्यवर मंडळी, माझ्या अगोदर ज्यांनी भाषण किंबहुना आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन केलं ते माने साहेब, की छोट्याशा गावचा सरपंच कसा आदर्श असू शकतो याचं उत्तम उदाहरण त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. मी अधिकचा वेळ आपल्या सगळ्यांचा निश्चितपणाने घेणार नाही, तर तुम्ही अकरा साडे अकरा वाजल्यापासून चांभारे साहेब सगळी मंडळी त्या ठिकाणी बसलेली आहे. परंतु एक गोष्ट चांगली आहे, एक चांगला कार्यक्रम, सरपंच त्यांचे सगळे सहकारी त्यांना बोलून चर्चा संवाद ही ही खऱ्या अर्थानं फार गरजेची आहे. आणि ते तुम्ही दत्ताभाऊ तुमच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रामध्ये उपक्रम घेताय खेड तालुक्यामध्ये, मी मनस्वीपणानं तुमचं स्वागत त्या ठिकाणी करतो. खरं तर आता ह्या विषयातला माझा अभ्यास तसा कमी आहे. आता हे सगळे सर, मी काय सरपंच झालो नाही, मी डायरेक्ट सभापती झालो. माझे भाऊ सरपंच होते, पण जेव्हा ग्रामपंचायतची निवडणूक लागली त्यावेळी मी विद्यार्थी संघटनेचा अध्यक्ष होतो जिल्ह्याचा, आणि मला म्हटलं सरपंच व्हा. मी म्हटलं मी सरपंच नाही होणार बाबा, मी अजितदादाबरोबर जिल्ह्याला काम करतो, मी काय सरपंच होणार. माझे बंधू सरपंच झाले, पुढे त्यांनी चांगलं काम केलं, पुढे मी सभापती झालो. परंतु सरपंच हा फार इफेक्टिव्ह आहे आणि सरपंच काही करू शकतो. दत्ताभाऊ हे म्हटले की अलीकडे लोक म्हणतात की चांगलं सरपंचानी काम केलं तर त्याला अजून वाढून देतील. साहेब चांगलं काम केलं म्हणजे याचा कार्यक्रम लावा. काय म्हणतात सरपंच साहेब, मी खरं सांगतो तुम्हाला, एखादा चांगला कार्य काम करायला लागला की म्हणते याची कधी टर्म संपते, याचा कार्यक्रम लावा, बाद झालं, दुसरं घ्या. आता इथं महिला आहेत भगिनी सगळ्या, आता हे सगळ्या तयार आहेत, पण माझा अनुभव असा आहे सोनलताई, हे सुरुवातीच्या काळामध्ये एखादी महिला राजकारणात यायला थोडीशी नको म्हणते, बाबा डायरेक्ट मला झंझट नको. ती सरपंच होत तोपर्यंत म्हणते नको मला काय नको, मला काय हे तुमचं नारळ नको आणि काय नको, पण सरपंच होऊन फक्त सहा महिने होऊ द्या, फक्त सहा महिने होऊ द्या साहेब. सहा महिने झाल्यानंतर तिच्या लक्षात येते की अरे आपण ज्या खुर्चीवर बसल्या खुर्चीला ताकद आहे. आणि मग ते सगळं बरोबर नंतरच्या काळामध्ये मग नवऱ्याला सांगायला लागतं तुम्ही थांबा, तुम्हाला काय कळत नाही, मी बघते बरं.
पण ही चांगली गोष्ट आहे. लोकशाहीमध्ये महिला पुढे आले पाहिजे आणि शंभर टक्के आले पाहिजे. नाहीतर काय होतंय साहेब, जनरली पब्लिक राजकारणामध्ये एखादी सरपंच चांगली काम करत असतील तर त्या भागामध्ये एखादा कोणतरी नेता असतो आणि उद्या आरक्षण आलं की त्या नेत्याची बायको सदस्य होती, पण आमची चांगली सरपंच, पण ती पुढे येत नाही. परंतु ह्या सगळ्या परिषदेच्या ह्या सगळ्या याच्यातनं गावगाड्यातनं ह्या सगळ्या सरपंच ही सगळी तयार झाली पाहिजे. मगाशी सोनलताईंनी सांगितलं, ही गोष्ट खरी आहे की सरपंच किंबहुना गाव पातळीवरचा कार्यकर्ता हा सगळ्यांना हवा असा वाटणार असतो. आणि कोहिनकर साहेब, गावातला जो सरपंच आहे, तालुक्याचा आमदार असू द्या, तालुक्याचा जिल्हा परिषद सदस्य असू द्या, तालुक्यातला नेते असू द्या किंवा राज्याचा मंत्री असू द्या, कुणी असू द्या, त्या गावचं काय असेल तर सरपंच कोण हे पहिले विचारतो. काय विचारतो साहेब? सरपंच कोण आहे? बरं का माने साहेब? का की काही पण असू द्या, पण तुम्हाला निवडणूक जरी लढवायची असेल तर तुमच्याबरोबर किती सरपंच आहेत, तुम्हाला काही पण असू द्या, सरपंच या पदाला फार मोठी व्हॅल्यू आहे. मी मगाशी दत्ताभाऊ काकडेंना चांभारे साहेब विचारत होतो की सरपंच पद हे कसं हे झालं, तर पूर्वी बावन्नच्या पूर्वी पंच कमिटी असायची. का असायची पंच कमिटी? आणि त्या पंच कमिटीचा मुख्य असायचं त्याचं नाव असतं त्याला सरपंच असं म्हटलं जायचं. मी त्यांना विचारलं की भारतामध्ये सगळ्यात व्यापक लोकशाही किंबहुना ही पंचायत राज व्यवस्था कुठे आहे? ते म्हटलं केरळला आहे, तामिळनाडूला आहे. तिथे वेगळ्या पद्धतीनं थोडंसं वेगळ्या धर्तीवरती त्या ठिकाणी काम आहे. आपल्याकडे देखील चांगलं काम आहे, परंतु आपले सरपंच जे आहेत एक ताकदीचे आहेत, हे फार व्हॅल्युएबल आहे साहेब. म्हणजे आता तिकडचं मला माहीत नाही, पण पश्चिम महाराष्ट्र आणि पुण्यातले हे सरपंच, पुणे आणि पुणे पंचक्रोशीचे सरपंच हे जिल्हा परिषद सदस्याच्या लेवलचे आहेत सगळे, तर त्या ताकदीचे आहेत की तिथला कुठलाच सरपंच हा कमी जास्त नाही, कारण हा एकदम ताकदीचा आहे. आणि हे सगळे ताकदीचे सरपंच ह्या गावगाड्यामध्ये यांची भूमिका फार महत्त्वाची आहे. जाता जाता तुम्हाला एकच सांगतो काकडे साहेब की आणि माने साहेब तुम्ही सांगितली ती गोष्ट एकदम खरी आहे आणि लाखातली आहे की एखाद्या गावचा सरपंच जर ॲक्टिव्ह असेल तर त्या पाच वर्षामध्ये त्या गावाचा चेहरामोहरा बदलू शकतो. अशा अनेक उदाहरणं महाराष्ट्रामध्ये आहेत. पण एखादी आमची महिला अरे शंभर टक्के बदलू शकते, आमचा तरुण सहकारी एखादा सरपंच झाला तर तो शंभर टक्के बदलू शकतो. पण अलीकडच्या काळात एक झाले काकडे साहेब, काय झाले, तुम्ही ग्रामपंचायतची निवडणूक लावू द्या, पन्नासच्या पुढचा माणूस म्हणतो लढवायचीच नाही, ते पोरं सोरांचा ऐंशी ते नव्वद टक्के पोरं हे तरुण आहेत. आणि तरुण मुलं किंवा तरुण जी व्यवस्था आहे ती शंभर टक्के काम करण्याच्या दृष्टीने देखील त्यांचा एक वेगळा टेक्निक आहे, वेगळं हटके आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गावगाड्यामध्ये आज ही सगळी नवीन टीम त्या ठिकाणी काम करते. मी आजच्या या परिषदेच्या वतीनं आपल्या सगळ्यांना मनापासून सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. आणि सरपंच साहेब आमचे मनोहर पोखरकर साहेब असेल किंवा ही सगळी आपल्या तालुक्यातील सरपंच परिषदेची सगळी टीम, माझी यांना एवढीच विनंती आहे की अतिशय चांगला उपक्रम, गावगाड्यावरती गाव संवाद आणि चर्चा हे फार महत्त्वाचं आहे. आज तुम्ही तालुका पातळीवर आलं, माझी अपेक्षा दत्ताभाऊ अशी आहे की गावागावामध्ये भागाभागामध्ये ही चळवळ उभी राहिली पाहिजे.
तर ज्यावेळी गाव पातळीवरती चळवळ उभी राहत असते त्यावेळी लोकांना त्याचं अट्रॅक्शन वाटत असतं, चांगल्या चांगल्या कार्यकर्त्यांना वाटत असतं की याच्यामध्ये काम केलं पाहिजे. आणि तुम्ही अतिशय चांगल्या ट्रॅकवरती त्या ठिकाणी आहात. महाराष्ट्रामध्ये तुमचे झालेले शिर्डीच्या अधिवेशनापासून सगळ्या गोष्टी फार मोठ्या आहेत. मी तुमच्या ह्या कार्यासाठी मनापासून सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो आणि निश्चितपणानं तुमच्या मार्गदर्शनाखाली सहकार्यातनं आमच्या ह्या खेड तालुक्यातल्या गावगडातली सगळी टीम उद्याच्या काळामध्ये एक चांगलं काम, शेवटी सरपंच म्हणजे काय, काम म्हणजे काय, तर त्या गावचा चेहरा, त्या गावचा प्रमुख हा सरपंच असतो आणि त्याची एक वेगळी व्हॅल्यू खऱ्या अर्थानं तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून त्या गावामध्ये तयार करण्याचं काम ही सगळी मंडळी करत असतात. मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना मनापासून सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.